नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. हे काही वाडा लोटायचा आहे बघा. आता पाच मिनिटं भाऊजीला म्हणलं शर्ट तिकडं हाना जावा म्हणलं. ह्यांनी बी तिकडं मसरं ही सोडायला लागली ती. आता म्हणलं मी तोपर्यंत वाडा ही लुटून येते म्हणलं इथला. अजून मला ही काढायचं आहे. जरा पाच मिनिटं बसती. आता काम झालंय, धुणं झालं, भांडी झाली, सगळं झालंय. आता पाच मिनिटं जरा बसती. पोरं बी घेऊन ती गेल्या तर पिपरने खाली तिकडं. जेवती काय ताय?
हम्म.
मग तुम्ही पोळ्या केल्या ते खा की.
गेली एकटीच.
गेली एकटीच माझी.
मग
आणि आता ते काय खाते? शिळं खाते की तू रातचं?
मग तुला काय घेणं देणं आहे?
घेन दे ना.
ताज काय मी शिळा खाते.
अगं पण ते बी मॅच केलेलं होतं की शिळं.
मग असू दे की.
रातचं बेसन होतं, रात्री खा म्हणलं तवा लय अंगाला आणलं जा. आणि शिळं करून आता खायचं बे.
खाऊन द्यायचंय का नाही?
अगं चांगलं आहे ताजं खा म्हणते त्यातला.
खाऊन द्यायचंय का नाही सांग. मॅच केलंय म्हणजे काय उपकार केलं का माझ्यावर? खाऊ का नको सांग.
तुला ते म्या केलं खायचं नाही म्हणून सांगते का तुला? खा पोट भरून खा, पर ताजं ताजं खात जा ग.
मग ग बस. नको मला ताज. खा एकटीच.
अगं खा की शेंगदाण्याच्या पोळ्या त्या बांधून ठेवल्यात आता फडक्यात म्या. एका हाताने निघणार बी नाही मला. अगं शेवग्या शेंगाचं कालवण ही आई चपाती ते खा की नीट. उगाचच हे जगत करायचं. आले अंगाला आणलं म्हणजे गोड म्हणते ती. ऐ
तिखट जाळ करून ठेवलं या या बाबा कडूला का माहित.
अगं म्हणून गुळमाट खा म्हणते या पोळ्या शेंगदाण्याच्या केल्या त्या.
ते वायलं राहतो,
पिशवीत ह्यात घालून ठेवलंय.
वायलं राहतो आणि तुला शर्ट बिन मसर मिळत नाही ती बघ.
मिळत नाही ती माझी, मिळत नाही ती माझी.
हम्म.
काय झालं?
देतच नाही तर.
बोलण्याची भाषा कसली आहे तुझी ग?
तुझ्या नवऱ्याची बोलण्याची भाषा कशी आहे ग?
काय बोलण्याची भाषा आहे नवऱ्याची?
हम्म? मला बायको असती म्हणजे एकाच झपाटा लावला असता.
झपाट्याचा एक शब्द नाही. नीट ऐकायचं, नीट बोलायचं.
हा
झपाट्याचा शब्द घेतला नाही त्यांनी.
होय,
मला बायको असती म्हणजे मी सरळी केली असती एवढं म्हणलं ती.
झपाट्या सरळ केली असती म्हणलं.
झपाट्याचं म्हणलं नाही, मारायचं बी काय म्हणलं नाही तर. आ
गा बस.
उठ ग कळीन बस पाटकुळी, बरं झालं तुझं ना.
मग तू तुझ्या नवऱ्याला मला मारायचंय का मग?
आ माझ्या नवऱ्याला कुणाला मारायचा अधिकार नाही.
हा मग
आणि नवरा बी कसा मारतो मी बघते त्याला बी.
हम्म.
हा नवऱ्याचा तुला मारायचा काय अधिकार आहे? तुमच्यावर काय अधिकार चालायचा आहे नवऱ्याचा ग? हे तर आमच्या आग आमच्या वडिलार्धीच आहे सगळं.
दीर माझा चांगला, दीर माझा चांगला. अगं शेवटी बायकोच असते. भाव सगळं उलटून पडला.
काय उलटून पडला?
आ भाव म्हणतो हे गप बसतो, गोम्याचं पांघरून घेतो. म्हणजे ह्याला बायको संग बोलायचंय का?
आणि तुला तेवढंच पाहिजे होतं का?
लगेच परवडते. हा भाऊजी ते तसलं जायचं म्हणते, मग तुला काय होतं?
नवा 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 तुला तेवढंच पाहिजे होतं.
हा
आपण इटवायची सगळ्या भावाभावाची मन इटवायची हीच पाहिजे होती तुला ग.
मी नाही टवली तुम आज तुमच्या दोघांच्या माय बायको नवरा बायकोच्या मनातलं सांगितलं की मला कळलं की तरी गावात डोळं काय उघड नाही तर.
हा तोच इटवली, तोच वायलं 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 करून तो मन इटवलीच, तो मन इटवलीच, तो मन इटवलीच. दोघा भावा भावाची मन तो इटवलीच वायलं वायलं करून.
हा
आणि आता वायलं तर राहायचंय तर सारं तपलेला पाहिजे बी ग. हा घे तुला मसर घे सगळे, मला शर्ट राहू दे.
हम्म.
ओहो काय ओहो, आता दोन महिने होत आलं मी शर्ट राखते या.
उपकार करते का मग?
उपकार करते का म्हणजे मला शर्ट पाहिजे ते तसं मला काय सांगायचं तुला सांगते.
ए, देत नाही. हम्म.
देत नाही म्हणजे
हम्म.
ओहो तो होत असला आमच्या वशी करू नकोस.
देतच नाही मी.
देत नाही म्हणजे काय बांधून ठेवतेस का? कशी देत नाही मी बघते मग.
बांधून म्हणजे
हा चांगलं माणूस बोलायला लागलं का पाकच हे करताय का? वायल्याचं काय अन हे काय अन वायलं राहायचा गुद तुमच्यात होता आमच्यात नव्हता. कडचंच वायलं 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 वायलं.
तुमच्या काम होत नाही म्हणून तुम्हाला राहायचं नव्हतं, त्यामुळे आता मसराचे दूध काढायला नेट लागतंय. म्हणून आता शर्ट ए मसरा बी शर्ट बी देत नाही, कारण शर्टाची करड आता नुसतं कसली झाली ती, त्याला बघून पाणी सुटलं काय?
मग मसरा मला राहू दे, मग मसरा ए मसरा मला राहू दे, घे तुला शरीर सगळे.
ए पाणी बी ए मसराचं काय देते?
मग काय किती आपसावरात आहेस का तपलेला सगळं पाहिजे म्हणती आज.
हम्म.
हा म्हणते मसराचं दूध जात या, पुन्हा म्हणते कर्ज झाले ते, मग काय देते आम्हाला?
मसराचं दूध काय आता बावीस लिटर जातंय, मसराचं दूध बावीस लिटर जातंय, मग कशाचं टेन्शन तोंडाला.
हा आम्ही काय साबळात पडलो नाही या.
हम्म.
वडलार इष्टत नाही का ते सगळ्यांनी म्हणे मिळाली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
तुझ्या आणि आम्हाला नाही गटम गोळ्या एकट्याला करायची पाहिजे का?
होय होय माहिती मला.
तुला कसं समजत तपलेलाच पाहिजे. सौरातपणा लय तुला.
मुद्दाम तुझा तुझा नवरा म्हणून तरी पैसे बिदारा मारतो.
आगा तुला लय सौरातपणा. माझ्या नवऱ्याचं आणि तुझ्या नवऱ्याचं साहित्य काय लय हात गाजवू नकोस. त्यांची जे ठरवलेली वाटण्या कशा करायच्या पुढारकपण मध्ये करू नकोस तू.
मीच पुढारेन नाही दादा, कोण येतंय मला बघू दे.
शर्ट देणार नाही, मसर देणार नाही, देत नाही. बारक्यापणापासून जर इथं केलं असतं जटून जपून तर लय आजिम घातला असताच. आ त्यांच्या त्यांच्या आईबाच आहे तर त्यांना देणाच, आणि देत नाही, ह्याव करत नाही त्याव करत नाही. बरंच तुझा दांडगावा झालाय मग.
पण मी तू उठून जाईत अगं गे काय बरं बसले दुसरं जेवायला लागलं काय बा करते का?
पण मी इथं उठून जा म्हणजे माणूस माणूस मारा गेला का कशी काढीला बसते का? आ माणसाच्या मरण नका नका म्हणायचं, शिळपाळ्या उरलेलं हुडकून खायचं. आ
राह तिकडं, मला नकोच तुझं.
महिला कसं अनावताव काढती या? आ
काय लागलं माणूस तशीच करते.
आगा तुला रेगाच नव्हते, रेग नव्हती का?
हा राहू दे
खाऊन आलते नुसते माणसाच्या मोर शिळ्या घेऊन बसली होती तिथं.
हा जेवाय बसले की तुझं हायच.
हा
मी केलंय मी केलं का उपकार केला का? इतकं दिवस तुझ्या होतं काय का?
अगं तुला सकाळचं खा म्हणलं तर का माणसासमोर आव्हान का नको नको करून?
हा
आ म्या केलं म्या केलं करतेस अजून.
मग कशाला काय करते का?
पाकच हे जाणं करताय जेवाय.
जेवाय वाढून टाकले की करतेयच. आम्हाला गिळायचंच नाही.
आगा गिळायचं नाही तर पोट भरलं की दोन भाकरी खाल्ली असतील मगापासनं.
अगं तुम्हाला जेवाय ताट, माझं जेवाय ताट फेकून दिलंय ना, नाही तुला दिलं नाही, एक पण दिलं नाही.
म्या म्या दिलं नाही, आपण आणायला माजल्यावानी करत नाही.
तर माझं मी नाव सांग, एक पगार जमा देत नाही.
ज्याला मिळतं ना ज्याला मिळतं ना ते माजल्यावानी करत, आम्ही नाही माजल्यावानी करत.
हा, तूच माजली आहे का? तुला दुसऱ्याच्या पोटात आण जाऊन देऊ वाटतंय बे.
आम्ही माजल्यावानी करत नाही. तुला मिळतंय ना म्हणून असं फेकून दिलं तर अनाचं ताट भरलं धरलेलं.
हम्म. मग तुला तेवढंच पाहिजे होत तुला, हे उठून कसं जाईल म्हणून.
हा मला तेवढं अगं मी लाख म्हणेल फेकून दे, फेकून देणार किती शानी.
हा, होय होय.
आ अनाची किंमत असेल फेकून दिलं असतच का?
नाही नाही, तुला लय अन्नाची किंमत आहे.
मिळतंय का? दीर आणू आणू वततोय ना घरात, त्यामुळे मिळतंय.
नाही नाही, तुला तर लय अन्नाची किंमत आहे म्हणून शिळा ठेवते, ताजं घेते.
दीर आणू आणू वततोय ना त्यामुळे लय मिळतंय, त्यामुळे सुचतंय फेकून द्यायचं.
हम्म. होय होय. काय तुझा नवरा डोंबला आणतोय काय का?
हा नाही नाही तू आणून टाक मग.
आणतोय पैसे घेतोय, बाजार घेऊन येतोय या.
तुझं कशाच पैसे, कशाच तुझं पैसे जरा नाही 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 समजा तुझाच पैसा येतोय ना घरात.
हा? आम्ही जनावर चित्र तुला पैसे आहेत का या? हा मग
हा मग आता अगं लेकरासने कापडाला तर लागतं ते, शाळेला खर्च आहे, खादे पिदीला आणते आहे.
मग काय उपकार करता काय आमच्यावर?
उपकार करते का म्हणजे?
मग
उपकार केलायला चल कमी पडायला उपकार करते का?
हम्म.
मग कशी बी बोलते आणि मी काय तुला ताट बीट फेक म्हणलं नाही. तुला दुसरं लय झालंय का आता, त्यामुळे फेकाय लागली आज. आता मसर शर्ट तपल्याला घ्यायच्या ती म्हणल्यावर लय होतंय.
गिऱ्हाईक पौर्णिमे, तू मला काय टेन्शन देऊ नको. तुला काय मला घालवायचा या, हा, त्यामुळे तू कर नको.
टेन्शन देऊ नका. माणूस माणूस मारा गेला का कशी खादीला हुडकून बसते तिथं.
ए नाही, हो, तू ताट दिलं, हो, घे. मला काय नको तुझं ताट नको मला तुझं जेवायचं.
बघितलं कसं फेकलं इथं, बघितलं का? शिळं का असलं भाकरी, पण भाकरी आहेत आम्ही झाकून ठेवत्यात आता. आ नको करून गेली जिथनं उठून. खायचंय ना गुणाने खायचं, पुन्हा तसं जायचं निघून तकडं. अनावर अनाव ताव काढते ही. आ माणूस उद्या काय बी म्हणन, हिरे थोडी टाक म्या म्हणल्या टाकते का बघू बरं हे.
का तुझं खाते काय हे हिरी थोडी टाकायला? आ थोबाड पुन्हा नाही काय लाकडाच्या कुचीनं पाडेल.
फोड बर, फोड बर तू थोबाड माझं, फोड बर.
तुला काय वाटतं गप्प बसते म्हणून काय मी?
आ गबसतीच वे तू. अगं गबसती कशी आहे माणसाला भाजून खातेस की तू गबसती या.
अगं तू बोलणारच नाही.
झालंय रे आता पोट भरलं नाही, फेकलं इकडं, ही ताट इकडं फेकलं असं.
नाही नाही नाही. अगं पण मी दोनच घास खाल्लं होतं काय भाकरीत तुझ्या?
आ दोन बास खाल्लं होतं.
नाही, माझी चुकी आहे.
माणूस गेला तकडे इथं खात बसतेस की.
नाही नाही, मेन म्हणजे माझी चुकी आहे, मी का खाल्लं तुझं म्हणून. ए आता कोपऱ्यापासून हात जोडते, तुझं ताट खाल्लं.
हा मानानं पान खायचं नाही, वनवेनं उकाळ चाटायचं आमची पद्धत आहे म्हणावं.
तेच म्हणते खात नाही मी.
हा नको खाऊ, मिळतं इकडे जाऊन दुकानात खाते एकात.
तू मला ताट फेकून द्यायला लावलं ना त्यामुळे आता.
दूध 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 करून रतीबाला दूध घातलेला पैसा घ्यायचा, त्यात वसूल करायचं, दुकानातलं खायचं, कशाला रेग लागती या?
हा.
आ बघत असेल माणूस गेला तर कसलं लागतंय कसलं नाही. तेवढ्यात मी आली का नाही आली शिळं खाती म्हणाय नावाला. तेवढंच ह्यांना कसं असतंय, मिळतंय ना, त्यामुळे त्या अन्नाची किंमत नाही. फेकून द्यायचं ताट, ही भाकर अशी पाडायची, ताट फेकायचं. कुत्रं सुद्धा चाटून पुसून खातं, पण आमच्यातली माणसं माजलेवानी करायला लागली ती माणसं. आ मिळतंय आणतंय धीर. ह्यांना काय दळून आणायचंय का बरजून आणायचंय का ते बेसन आणायचंय इकात का तेल मीठ आणायचंय, त्यामुळे फेका फेकी नासानाशी चालली या. लाचायचं तर मनाला कर पटतंय ती करतेली, त्याची ती उद्या दोन घासाला मुकतेली.